पुढे गेल्यावर आपल्याला कळतं की ही वाट आपल्याला किल्ल्याबाहेर घेऊन चालली, म्हणजेच आपल्याला चकवा मिळालेला आहे. एकदा का या दरवाजामध्ये शत्रू शिरला की तो अडकला जायचा आणि म्हणूनच याला रणमंडल असं म्हटलं जातं. मित्रांनो, चाकणच्या किल्ल्याचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य हे रणमंडल आहे आणि फार कमी किल्ल्यावरती आपल्याला हे पाहायला मिळतं. या किल्ल्याचा वैभवशाली इतिहास, त्याचं प्रतीक हा भगवा इथं आज डौलाने फडकतो. पुण्याजवळ असलेला हा चाकणचा bhuikot killa, होय हाच तो Sangramdurg, ऐन भर वस्तीत असलेला एक दुर्लक्षित किल्ला. आणि याच किल्ल्यात मी आलोय इतिहासाच्या पाऊलखुणा शोधायला. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? आत्ता सध्या मी एका किल्ल्यामध्ये आहे. वाटत नाही ना, तर खरंच हा एक किल्ला आहे. मला सुद्धा वाटलं नव्हतं की हा किल्ला आहे, पण मी एका किल्ल्यामध्ये उभा आहे आणि तुम्ही बघू शकता की इकडे त्या किल्ल्याचं किल्लेपण, वैभव काहीही राहिलं नाही आहे. नमस्कार मित्रांनो, मी विशाल साळवी पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं Marathi Factor मध्ये. दुर्ग भ्रमंतीच्या या एपिसोडमध्ये आपण आलोय किल्ले Sangramdurg म्हणजेच chakan cha killa म्हणून ओळखलं जातं, त्या किल्ल्यामध्ये आज आपण आत्ता आलेलो आहे. पुण्यापासून जवळच असलेला हा chakan cha killa म्हणजे Sangramdurg. किल्ल्याची पार्श्वभूमी आपण थोडीशी समजून घेऊयात. शिवकाळामध्ये पुणे प्रांत हा स्वराज्याचा ऐन गाभारा होता आणि स्वराज्यावरती येणारा प्रत्येक शत्रू पहिल्यांदा पुण्यावरतीच हल्ला करण्यासाठी त्याचा रोख असायचा. त्या काळात पुणे प्रांतामध्ये राजगड, तोरणा, पुरंदर, सिंहगड यासारखे गिरिदुर्ग होते. या गिरिदुर्गांच्या सहाय्यानेच शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्मितीचा आरंभ केला होता आणि म्हणूनच आदिलशहा महाराजांच्यावरती खफा होता. आदिलशहाने महाराजांच्या विरोधात हे स्वराज्य गिळंकृत करण्यासाठी फतेह खान, अफजल खान यासारखे मातब्बर सरदार पाठवले. त्या सगळ्यांचा पराभव करून शिवाजी महाराजांनी हे राज्य राखले होते. अफजल खानाचा वध केल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी पन्हाळा किल्ला काही दिवसात जिंकला आणि पन्हाळा घेतल्यानंतर आदिलशहाची तळपायाची आग मस्तकाला गेली. त्यानंतर त्याने सिद्धी जोहरला पन्हाळा किल्ला घेण्यासाठी पाठवले आणि शिवाजी महाराज पन्हाळ्याच्या वेढ्यामध्ये अडकून पडले. पन्हाळा किल्ल्यावरती अडकल्यानंतर या संधीचा फायदा घेण्यासाठी औरंगजेबाने त्याचा मामा म्हटला जाणारा शाहिस्ते खान याला स्वराज्य गिळंकृत करण्यासाठी किंवा स्वराज्य बुडवण्यासाठी पाठवले. जवळपास 1 लाखाची फौज, त्यामध्ये हत्ती, घोडे, उंट, तोफा, घोडदळ, पायदळ असा प्रचंड मोठा सेनासागर घेऊन शाहिस्ते खान या स्वराज्यावरती चालून आला. या शाहिस्ते खान आणि त्याच्या प्रचंड सेनासागराचा सामना या किल्ल्याने धीराने केला. फक्त सामनाच नाही केला तर जवळपास 56 दिवस हा किल्ला सपाट जमिनीवरती असून सुद्धा शर्तीने झुंजला. आणि अशा वैभवशाली किल्ल्याचा इतिहास आज आपण या गर्दीमध्ये हरवत चाललोय. या किल्ल्याचं वैशिष्ट्य, या किल्ल्याचं किल्लेपण आज मी तिला राहिलं नाहीये. आत्ता मी या किल्ल्याच्या मध्ये उभा आहे. खरं सांगायचं तर तुम्हाला दाखवतो या. मित्रांनो, तुम्ही बघू शकताय, हा तुम्ही इकडून डांबरी रोड बघू शकताय. हा पूर्व पश्चिम रोड किल्ल्याच्या मधोमध आपल्याला पाहायला मिळतो. किल्ल्याच्या पूर्वेला पूर्वी दरवाजा होता या दिशेला, तर तो दरवाजा पडला आणि काही काही प्रमाणात पाडला सुद्धा. आणि पश्चिमेला जी तटबंदी होती या माझ्या उजव्या हाताला, इथून हा रोड केलेला आहे, चक्क डांबरी रोड केलेला आहे. आणि का तर लोकांची सोय व्हावी म्हणून. हे पाहू शकता तुम्ही की समोरनं वाहनं या किल्ल्यातनं पास होत आहेत आणि हीच मोठी शोकांतिका आहे. भला मोठा रस्ता या किल्ल्यातनं गेलेला आहे. किल्ल्याचा अर्धा भाग या बाजूला आहे, किल्ल्याचा अर्धा भाग त्या बाजूला आहे. ऐन भर वस्तीमध्ये या किल्ल्याकडे आपलं दुर्लक्ष झालेलं आहे. म्हणजे ही खंताची गोष्ट घेऊन आज आपण किल्ला पाहायला सुरुवात करणार आहोत. तर चला मित्रांनो, या पुण्याजवळच्या किल्ल्याला आपण एक्सप्लोअर करूयात, जाणून घेऊयात. मित्रांनो, माझ्या मागे जो तुम्ही पाहताय ना, हा किल्ल्याचा मुख्य दरवाजा आहे. किल्ल्याच्या पूर्व दिशेला असलेला हा दरवाजा आहे आणि या दरवाजाची बरीच पडझड झालेली आपल्याला पाहायला मिळते. तर पहिल्यांदा आपण हा दरवाजा पाहूयात आणि मग बाकीचा किल्ला आपण एक्सप्लोअर करूयात. मुख्य दरवाजाची आता बरीच पडझड झालेली आहे. पूर्वी या किल्ल्याला भला मोठा खंदक होता, तो आजही आपल्याला फक्त नावाला पाहायला मिळतो. खंदकातून पाहिलं तर किल्ल्याची अशी ही भली मोठी तटबंदी अंगावर येते, पण यावर बरीच झाडी वाढली आहे. तर मित्रांनो, आत्ता आपण किल्ल्याच्या मुख्य दरवाजातून आत येतोय आणि मुख्य दरवाजातून आत आल्यानंतर उजव्या हाताला आपण जर पाहिलं तर इकडे एक भला मोठा दरवाजा पाहायला मिळतोय. या दरवाजातून आत गेल्यानंतर आपल्याला दोन्ही बाजूला या देवड्या पाहायला मिळतात आणि देवडीतून एक दरवाजा आपल्याला आतमध्ये घेऊन जातो.
तर आत्ता आपण या दरवाजामध्ये आहे. भला मोठा सुस्थितीमध्ये आत्ता आपल्याला हा दरवाजा पाहायला मिळतोय. दरवाजाच्या वरती आपल्याला काही बिजागऱ्या पाहायला मिळतात, म्हणजे लाकडी जो दरवाजा बसवायचे ते त्या सहाय्याने बसवायचे. आणि या बाजूला हे जे दिसतात या खोबण्या, हा बहुतेक हा दरवाजा लॉक करण्यासाठी असावा असं वाटतंय, कारण की अशा पद्धतीचं कोणत्या किल्ल्यावर मी पाहिलं नाही. बहुतेक दरवाजा लॉक करण्यासाठी जो लाकडी ओंडका सरकवला जायचा तो त्यासाठी केलेली व्यवस्था ही वाटते. या बाजूला जर तुम्ही पाहाल, ही छोटीशी देवडी, छोट्याशा देवडीमध्ये आपल्याला एक सुबक देवळी पाहायला मिळते आणि खूप छान कोरीव काम इथं आपल्याला पाहायला मिळते. पण या दरवाजाचा खरा उपयोग किल्ल्यामध्ये एंट्रीसाठी होता का? नाही मित्रांनो, इथेच या किल्ल्याचं वैशिष्ट्य, सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणेन मी, हे पाहायला मिळतं. चला या दाखवतो तुम्हाला. इथून आपण या किल्ल्यामध्ये प्रवेश केल्यानंतर जसं जसं आपण जातो पुढे, हा दरवाजा इकडून बंद आहे पूर्ण, या बाजूने तुम्ही कुठेही पुढे जाऊ शकत नाही. तर तुम्हाला एकच वाट उरते, ती या दिशेला उरते, जी तुम्हाला किल्ल्यामध्ये घेऊन जाईल असं तुम्हाला वाटतं. आपण इकडे येतो, इथे पाहतो, इथेही आपल्याला किल्ल्यामध्ये प्रवेश नाही आहे. भली मोठी तटबंदी इथं आपण पाहू शकतो. ही वाट आपल्याला घेऊन जाते पुढं पुढं पुढं, आणि आपण पुढे गेल्यावर आपल्याला कळतं की ही वाट आपल्याला किल्ल्याबाहेर घेऊन चालले. म्हणजे या बाजूला खंदक आहे आणि हा तटबंदीचा भाग आहे, तर तुम्हाला किल्ल्यामध्ये प्रवेश अजूनही मिळत नाही. म्हणजेच आपल्याला चकवा मिळालेला आहे. जर आपण शत्रू म्हणून आलो असेल किल्ल्यावरती तर आपल्याला चांगलाच चकवा बसलेला आहे. किल्ल्यात प्रवेश घेऊन सुद्धा आपण किल्ल्यामध्ये बाहेर पडतो. तर हा खूप मोठा किल्ल्यात, हे खूप मोठं किल्ल्याचं वैशिष्ट्य आहे आणि या सगळ्या प्रकाराला रणमंडल म्हणतात. आता रणमंडल म्हणजे काय, तर जेव्हा शत्रू अशा ठिकाणी अडकतो, या तुम्हाला दाखवतो. खरं तर शत्रू बाहेर जाण्या अगोदर तो बाहेर व्यवस्थित जाणार नाही असं सुद्धा मला वाटतंय. कारण जर तुम्ही वरून बघितलात ना, तर वरून या तटबंदीला जंग्या आणि बऱ्याचशा खिडक्यांची व्यवस्था आहे. तर या जंग्यातनं या जंग्यांमधून जो शत्रू या भागात अडकलाय त्या शत्रूवरती वरून अटॅक केला जायचा. त्यामध्ये ठासणीच्या बंदुक्या असतील, तीर असतील, भाला असेल, दगडं असतील, त्या सगळ्या गोष्टी इथं अडकलेल्या शत्रूवरती टाकल्या जायच्या आणि शत्रू इथेच गतप्राण व्हायचा. तर त्यामुळे एकदा का या दरवाजामध्ये शत्रू शिरला की तो अडकला जायचा आणि म्हणूनच याला रणमंडल असं म्हटलं जातं. मित्रांनो, चाकणच्या किल्ल्याचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य हे रणमंडल आहे आणि फार कमी किल्ल्यावरती आपल्याला हे पाहायला मिळतं. आणि फक्त रणमंडलासाठी इतकी मोठी तटबंदी आणि हा दरवाजा बांधला गेला आहे याचं आश्चर्य वाटतं मित्रांनो.
किल्ल्याच्या मध्यभागी आपल्याला श्री दामोदर विष्णू मंदिर दिसून येतं. या मंदिरात दोन तोफा ठेवलेल्या आहेत. मंदिराच्या बाजूलाच या भुईकोट किल्ल्याची सुंदर प्रतिकृती पाहायला मिळते. तिथून पुढे डाव्या हाताला आपल्याला किल्ल्याच्या वास्तूंचे अवशेष पाहायला मिळतात. अवशेष पाहून पुढे गेल्यावर पुढे एक मशीदसुद्धा पाहायला मिळते. तटबंदीवर जाणारा मुख्य मार्ग बंद आहे, म्हणून एका आडमार्गाने तटबंदीवरती जावं लागतं. तिथेच आपल्याला एक चोर दरवाजा पाहायला मिळतो. तटबंदीवर फेरफटका मारताना आपल्याला अनेक जंग्या पाहायला मिळतात.
ही तटबंदी पाहतोय आणि या संपूर्ण तटबंदीमध्ये आपल्याला जंग्या पाहायला मिळतात. तुम्हाला जंग्या दाखवतो. इकडून जर बघितलं तर तुम्हाला ही जंगी पूर्ण दिसेल. या जंग्यातनं शत्रूवरती एखाद्या स्पेसिफिक टार्गेटवरती अटॅक करण्यासाठी या जंग्यांचा वापर केला जायचा. या क्रॉसमध्ये जंग्या आहेत, जर इकडून तुम्ही पाहू शकता आणि इकडूनसुद्धा हीच जंगी दुसऱ्या स्पेसिफिक एरियावरती टार्गेट करण्यासाठी याचा उपयोग केला जायचा. जंग्यांची एक खोबणी आपल्याला इथं पाहायला मिळते. एकच माणूस या अनेक जंग्यांमधून स्पॉट टार्गेट करू शकतो. जर तुम्ही पाहाल, हां, खूप साऱ्या जंग्या एकत्र करून ती वैशिष्ट्यपूर्ण जंग्यांची खोबणी बनवलेली आहे. किल्ल्याच्या या तटबंदीवरती आपल्याला एक भगवा फडकताना दिसतोय. ती खरं तर निशाणीची जागा आहे आणि तिकडेच आपण जाणार आहोत. तर बघूयात चला ती निशाणीची जागा आणि तिथे काही वैशिष्ट्यपूर्ण किल्ल्याची तटबंदी आहे ती आपण पाहणार आहोत. तर चला तर मग.
निशाणीच्या बुरुजाकडे जाताना आपल्याला एक गोष्ट व्यवस्थित पाहता येते.
ती म्हणजे किल्ल्याभोवती असणारा खंदक.
सावकाश या, खाली पायगड लक्ष असू दे. हा खंदक तुम्ही पाहू शकताय. हा जवळपास मला वाटतंय 20-30 फूट रुंदीचा हा खंदक आपल्याला इथे पाहायला मिळतो.
तिथून पुढे गेल्यावर आपल्याला एक छोटीशी इमारत दिसून येते. बाहेरून जरी ही इमारत सुस्थितीमध्ये दिसत असली तरी
पण दुर्दैवाने आतनं पाहिलं तर या इमारतीची बरीचशी पडझड झालेली आपल्याला इथं पाहायला मिळते. जसं किल्ल्यांवरती चिलखती बुरुज असतो त्याच पद्धतीनं याची थोडीफार रचना आहे. इथून आपण या बुरुजाभोवती एक फेरफटका मारू शकतो. इकडे आपल्याला या तटबंदीमध्ये बऱ्याचशा जंग्या दिसतात, तोफेसाठी ह्या ओपनिंग दिसतात. जर तुम्ही इकडे पाहिलात, इकडे तोफ लावण्यासाठीची व्यवस्था आहे. आणि इथून असं वाटतं की दरवाजा बंद झाला आहे, पण खरं तर इथून तटबंदीवरती जाण्यासाठी एक छोटासा दरवाजा इथं आहे. तर इथून तुम्ही परत तुमच्या तटबंदीवरती जाऊ शकता. ओके, तर आपण निशाणची जागा आहे तिथं जाणार आहोत आणि ती सुद्धा गोष्ट आपण पाहूयात. तर आता आपण निशाण लावण्याच्या जागेवरती जाऊयात, बघूयात की तिथून किल्ल्याचा नजारा कसा दिसतो. सोबत तुम्ही पण या, सावकाश या. तर तुम्ही पाहू शकता इथे भगवा ध्वज लावलेला आहे आणि आजही तो डौलाने फडकतोय. आणि या किल्ल्याचा वैभवशाली इतिहास, त्याचं प्रतीक हा भगवा इथं आज डौलाने फडकतोय.
इथल्या बांधकामासाठी विटांचा वापर झालेला दिसतो, त्यामुळे बहुधा हे बांधकाम पेशवे काळातलं असावं.
मित्रांनो, या तटबंदीवरती येण्यासाठी या ज्या पायऱ्या आहेत इथून आणि इथून या पायऱ्यांचा उपयोग पूर्वी होत असे, पण आता या पायऱ्यांचा मार्ग बंद करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आता आपण थोडीशी खाली नजर टाकली तर आपल्याला एक पडझड झालेली इमारत पाहायला मिळते. ही इमारत नेमकी कसली आहे सांगताना थोडंसं कठीण आहे, पण दोन खोल्या इथं दिसतात आणि या बाजूला एक बुरुज आहे. त्या बुरुजावरती आता आपण जाऊयात आणि किल्ल्याच्या इतिहासाबद्दल थोडंफार माहिती घेऊयात. या.
तर मित्रांनो, आता आपण किल्ल्याच्या या पूर्व आणि या दक्षिण दिशेला आहे, म्हणजेच आग्नेय कॉर्नरमध्ये आता मी इथे थांबलोय. तर मित्रांनो, किल्ल्याचा इतिहास सांगायचा तर किल्ल्याचा इतिहास 1460 पासून सुरू होतो. हा किल्ला 1460 मध्ये बांधला गेला असं आपल्याला कळतं. त्यावेळी पुणे हे व्यापाराचं प्रमुख केंद्र बनलं होतं. तर 1460 पासून हा किल्ला अस्तित्वात आहे आणि फिरंगोजी नरसाळा या किल्ल्याचे किल्लेदार होते. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी हा Sangramdurg जिंकून घेतला त्याच्यानंतर फिरंगोजी नरसाळा सुद्धा स्वराज्यामध्ये दाखल झाले. जेव्हा शाहिस्ते खान या किल्ल्याला गिळंकृत करण्यासाठी आला, हा किल्ला जिंकण्यासाठी आला, तर त्याचा समज होता आपल्या प्रचंड फौजेसमोर सहज कुस्करला जाईल. जवळपास 1 लाखाची फौज घेऊन तो या किल्ल्याला मुंगळ्याप्रमाणे डसला. स्वतः तो शाहिस्ते खान किल्ल्याच्या उत्तर भागामध्ये तळ देऊन होता. त्याच्यासोबत त्याचे साथीदार गिरीधर कुवर, ब्रह्मदेव सिसोदिया, हवस खान, त्र्यंबकजी भोसले आणि दादाजी असे मराठी सरदार सुद्धा त्याच्यासोबत होते. त्याचबरोबर किल्ल्याच्या दक्षिण बाजूला म्हणजे या दिशेला भाऊसिंग हाडा, सरफराज खान, जौहर खान यासारखे सरदार किल्ल्याच्या दक्षिण बाजूला तळ देऊन होते. किल्ल्याच्या पश्चिमेला रायसिंग सिसोदिया हा सरदार किल्ल्याच्या पश्चिम भागात होता. त्याचप्रमाणे किल्ल्याच्या पूर्वेला पूर्व दिशेला तोफखाना रोखला गेला होता आणि त्या तोफखान्याची जी आघाडी होती ती सांभाळली होती शमशुद्दीन खान, मीर अब्दुल्ला बुत आणि सय्यद हसन यासारख्या सरदारांनी. तर जवळपास चारही बाजूनी हा किल्ला मुंगळ्यांसारखा डसला गेला, पण तरीसुद्धा या 1 लाखाच्या फौजेला या किल्ल्याने फिरंगोजी नरसाळा यांच्या किल्लेदारीमध्ये हा किल्ला जवळपास 56 दिवस झुंजला, अक्षरशः झुंजला. 1660 रोजी या किल्ल्याला वेढा पडला आणि जवळपास 56 दिवस म्हणजे 15 ऑगस्ट 1660 पर्यंत हा किल्ला झुंजत राहिला आणि 15 ऑगस्ट 1660 रोजी किल्ल्याला मोठं भगदाड पडलं आणि मग हा किल्ला मोगलांना त्यांना द्यावा लागला. खूपच वैभवशाली इतिहास या किल्ल्याचा आहे आणि म्हणूनच हा किल्ला आपल्याला जोपासला पाहिजे, जपला पाहिजे. पण आता सध्याचं जे रूप आहे ते खूपच वाईट आहे. जर तुम्ही थोडासा तिकडे नजर टाकाल तर तुम्हाला लक्षात येईल की आता ह्या किल्ल्यामध्ये काय चाललंय. सगळीकडे गाड्या, रहदारी आहे, किल्ल्याच्या मधोमध हा रस्ता गेलेला आहे, किल्ल्याच्या वास्तू पडतायत आणि किल्ल्याच्या वास्तूवरती गवत उगतंय, पण आपण फक्त झोपलोय, आपण दुसरं काहीही करत नाही आहोत. तर मित्रांनो, आता आपण महादरवाजाच्या बाजूला डाव्या हाताला असणाऱ्या इमारतीमध्ये आलोय. तर ही इमारत बरीचशी पडझड झाली असली तरी बऱ्यापैकी आपल्याला बुरुजाच्या स्ट्रक्चरचा अंदाज आपल्याला इथे येतो. तर एक वैशिष्ट्यपूर्ण इमारत आणि त्याची रचना आपल्याला इथं पाहता येते. तोफा लावण्यासाठी इथं जागा आहे, इकडे तोफा लावण्यासाठी जागा आहेत. आणि जे आपण खालून रणमंडल बघितलं, त्या रणमंडलासाठी ज्या तोफा रोखल्या जायच्या, ज्या बंदुका रोखल्या जायच्या, त्या या बुरुजावरूनच रोखल्या जात असत. तर बऱ्यापैकी पडझड झाली, पण छप्पर अजूनही चांगल्या स्थितीमध्ये आहे. तर मित्रांनो, किल्ल्याच्या या उत्तर दिशेला आपल्याला काही तटबंदी पाहायला मिळते. ही तटबंदी आहे, इथं ढासळलेली तटबंदी आहे आणि हा ईशान्येचा बुरुज आहे. तर हाच बुरुज इकडे मोगलांनी खंत्या लावल्या आणि तो बुरुज ढासळला, तिकडे भगदाड पडलं आणि त्यानंतर हा किल्ला मोगलांच्या ताब्यामध्ये गेला. किल्ला पाहून झालेला आहे आणि किल्ला ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचा आहे, सुंदर आहे, पण आपल्याला हा किल्ला जपला पाहिजे. मला वाटतं की अशी परिस्थिती चालू राहिली तर किल्ल्याचं अस्तित्व आपल्याला शोधावं लागेल आणि खूप मोठी शोकांतिका आहे मित्रांनो. जर तुम्ही पुण्याच्या आसपास राहत असाल तर या किल्ल्याला नक्की व्हिजिट करा. किल्ल्यावरती स्वच्छता ठेवा आणि जेवढं होईल तेवढं किल्ल्यासाठी जर काही करता आलं तर तुम्ही नक्की करा. किल्ले आपले आहेत, आपल्याला हा ऐतिहासिक वारसा जपला पाहिजे, या किल्ल्याचा गौरवशाली पराक्रम आपल्याला सांगितला पाहिजे. तर नक्की मित्रांनो तुम्ही व्हिजिट करा, हा किल्ला नक्की पहा. कसा वाटला मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया परत एकदा नवीन किल्ल्यावरती नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.